रोटकर याची वारंवार प्रथम एंट्री नक्कीच असते तो हा खेळाडू ओंकार रोटकर. बघूया तितक्या ताकदीचा डिफेंडर आहे तो चिंचमाता संघ, कशा पद्धतीने खेळी करेल हा. आणि ऋतिक चव्हाण, कबड्डी असो, क्रिकेट असो, आटापट्टी असो, खो खो असो, ज्याची वर्णी सर्वोत्कृष्ट खेळाडूमध्ये लागते तो हा खेळाडू ऋतिक चव्हाण चिंचमाता संघाकडून. पुन्हा एकदा सुंदर टच, पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू. तुझा फुटवर्क बघितला तर लाजवाब फुटकर फुटवर्क, एखादा डिफेंडर पटकन अटॅक करू शकत नाही त्याला, कारण का ऋतिक चव्हाण. सोहमजी तोडणकर पुढे असतील, त्या बसण्याची व्यवस्था केली व्यवस्थापकांनी. सुंदर अशी एंट्री, दोन टच पॉईंट आपला तंबूत दाखल झालेला होता हा अमोल रोटकर. रोटकर, अमोल रोटकर, ओंकार रोटकर आणि सुदर्शन रोटकर हे थ्री तीन रोटकर ज्यांनी गावदेवी संघ रेडर्स हा संघ बांधून ठेवलेला तो. आणि पुन्हा एकदा ऋतिक चव्हाण, मागच्या मॅच मागच्या एंट्रीमध्ये ज्यांनी सफल एंट्री मारलेली तो हा ऋतिक चव्हाण. बोनस पॉइंट पुन्हा एकदा अमोल, पुन्हा एकदा ओंकार रोटकर, दहा नंबर जर्सी परिधान करणारा, दहा नंबर जर्सी परिधान अमोल ओंकार रोटकर. तसाच मुकेश धुमालची सुद्धा दहा नंबरची जर्सी आहे. दहा नंबर जर्सी परिधान करणारा प्रत्येक खेळाडू सक्षम असतोच, कारण का दहा नंबर जर्सी परिधान करणारा सचिन तेंडुलकर सुद्धा महान खेळाडू. प्रदीप पांगारे सुद्धा, माझे मित्रांनो प्रदीप पांगारे सुद्धा दहा नंबरची जर्सी घालतात आणि ते सुद्धा सेमीफायनलला दाखल झाले. म्हणजे ते दहा नंबरची जर्सी कुठेतरी लकी ठरते खेळाडूंना. पुन्हा एकदा ऋतिक चव्हाण आणि कुठेतरी पॉवर. ऋतिक चव्हाणला पकडणे म्हणजे एक रणनीती आखण्यासारखं आहे की कशा पद्धतीने हा खेळाडू खेळाडूला जर थांबवलं तर संघ नक्कीच चांगल्या गतीने पुढे जाऊ शकतो. पुन्हा एकदा ओंकार रोटकर, ज्याच्याकडे संयम आहे, त्याला माहिती आहे तो पॉईंट टेबलकडे बघून कधी सुद्धा गेम चालवतो तो हा ओंकार रोटकर.
हा बोल.
आता मात्र येते तो नऊ नंबरची जर्सी परिधान करणारा साहिल गाणेकर. त्याची एंट्री बघण्यासाठी बोर्लीकर नक्कीच उत्सुकत उत्सुकता असते, कारण का इंटर आता नवीन एंट्री बघण्यासाठी प्रेक्षक नक्कीच त्याच्या आतुरतेने वाट बघत असतो. तो साहिल गाणेकर मागे पडतोय, त्याला प्रत्युत्तर देतोय तो. धोक्याची घंटा अमोल रोटकर ठाकधूक अशा पद्धतीने खेळतो. चारचा रणागणा घुसलेला हा खेळाडू अमोल रोटकर. चारचा रणागणा मात्र मुकेश धुमाल, डिफेंडर मुकेश धुमाल, त्याने सव्वीस वर्ष आपल्या आयुष्यातील या कबड्डीमध्ये बाहेर गेलेला. गणेशजी वायदे कुठे असतील त्यांनी मंडळाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. गणेशजी वायदे. पुन्हा एकदा प्रथमेश तोरणकर, जे मुकेश धुमालने मागचे कव्हर केली, हा अनुभव हा अनुभव सांगत सांगतो की कशा पद्धतीने कबड्डी खेळायची. पुरेपूर अनुभव, सत्तावीस वर्षाचा अनुभव त्यांनी घेतलेला. आणि पुन्हा एकदा सुंदर अशी कव्हर पाहायला भेटतोय तो गावदेवी रायडर्स कडून. मी आताच म्हटलं की मुकेश धुमालसाठी बक्षिसाची नक्कीच खैरात होणार आहे या मॅच साठी. मुकेश धुमालने मागच्या एंट्री जी अमोल रोटकरने एंट्री केली आणि त्यात पकड घातली, त्या पकडीत तो बाद झाला, पण मुकेश धुमालला मात्र पारितोषिक दिलेला होतो. तुषार आढाव यांकडे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे तो मुकेश धुमाल यांना. साहिल गाणेकर सातच्या रणागणात कशा पद्धतीने सर्व्हिस करणार बघूया. संघ समोरचा तुल्यबळ आहे. पुन्हा एकदा सुंदर चलाखीची एंट्री. मी म्हटलं की साहिल गाणेकर हा चांगला खेळाडू आहे, त्याची एंट्री बघण्यासाठी बोर्लेकर नक्कीच उत्सुकता उत्सुकतेमध्ये असतात. तो साहिल गाणेकर, कारण का जर ऋतिक चव्हाण नाही चालला तर साहिल गाणेकर नक्की चालू शकतो, कारण का हे दोन रायडर असे आहेत की जे सामना फिरवण्याची ताकद त्यांच्याकडे असते, ऋतिक चव्हाण आणि साहिल गाणेकर. पण ते त्या अपोजिट गावदेवी रायडर्सचे अमोल रोटकर आणि ओंकार रोटकर. तरी सुद्धा अजून आपण सुदर्शन रोटकरला एंट्री करताना पाहिलं नाही, सर्व्हिस करताना पाहिलं नाही, त्याची सुद्धा सर्व्हिस सुंदर आहे.
राहुलजी धुमाळ, आपण पाहुणे आमचे, आपले बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने. राहुलजी धुमाळ कुठे असाल, त्यांनी बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने, कृपया यायचं आहे राहुलजी धुमाळ. पुन्हा एकदा धोक्याची घंटा, धोक्याची घंटा तिथे अमोल रोटकर. हा समीकरण पाहायला भेटतो, कारण का रायडर चांगला आहे. पुन्हा एकदा त्या फॉलोइंगला आहे तो सुर्वे आणि मात्र आपला अनुभव जोमाने झोकत आहे तो मुकेश धुमाळ. सुंदर अशी कव्हर अमोल रोटकरला, पण बोनस मात्र घेऊन गेलेला आहे तो अमोल रोटकर. पण तितक्या ताकदीचा डिफेन्स करताना पाहायला भेटला तो मुकेश धुमाळ यांच्याकडून. पुन्हा एकदा ऋतिक चव्हाण, अष्टपैलू खेळाडू, ज्याने मागच्या एमपीएल फेस्टिवल मध्ये क्रिकेटमध्ये सामनावीर सायकल ज्याला भेटलेली तो हा ऋतिक चव्हाण. एमपीएल बोर्ली फेस्टिवल झाला, त्यामध्ये cycle man of the series म्हणून या ऋतिक चव्हाणला भेटवली. कबड्डी असो, क्रिकेट असो, खो खो असो, आटापाटी असो, ज्याचा सर्वोत्कृष्ट सन्मान असतो आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे हा ऋतिक चव्हाण. पुन्हा एकदा प्रकाशजी पडवेकर, आपण कुठे असाल तर आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने. प्रकाशजी पडवेकर, गजानन भोईर बोलवत आहेत आपल्याला. प्रकाशजी पडवेकर साहेब, सोहमजी तोडणकर, ऋतिक चव्हाण अशा पद्धतीने एंट्री असणार आहे. आमचे मान्यवर जे बक्षीस वितरणासाठी अध्यक्षपद त्यांना आम्ही दिलेलं आहे ते
आपटला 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 आपटला.
कृपया दोन्ही संघांना दोन्ही संघांना विनंती करतोय की गेम शांत करा, कारण का आमचा प्रत्येक क्रीडा महोत्सव आहे, आम्हाला कुठे गालबोट नाही लागता नाही यावी याची कृपया खेळाडूंना विनंती करा. कारण का हे सामने भरवण्याचा उद्देश एकच आहे की कुठेतरी खेळाडूंना आणि आमच्या बोर्लीकरांना श्रीवर्धन तालुक्यातील, म्हसळा तालुक्यातील प्रेक्षकांना बघण्याची संधी लाभावी, तो माझा प्रयत्न आहे. पण कृपया आपण खेळाडू वृत्ती दाखवा, कारण का कुठे गालबोट लागणार नाही या सामन्याला, असं करू नका. मी विनंती करतोय दोन्ही संघांना.
आजच्या या कार्यक्रमाचे बक्षीस वितरणचे अध्यक्ष मान्य श्री भास्करजी चौलकर, उपसरपंच भरतखोल यांचं आता आगमन होणार आहे. पुन्हा एकदा धोक्याची घंटा सुदर्शन रोटकर. मी आधीच म्हटलं सुदर्शन रोटकरला जास्त एंट्री करताना बघितले नाही, कारण का सुदर्शन रोटकर यांनी मागच्या मॅच मध्ये सुंदर अशी खेळ केली आणि गेम शांत ठेवण्याचा त्याच्याकडे अट्टास नक्कीच असतो, कारण का डू साठी सुदर्शन रोटकर. पुन्हा एकदा सुंदर असे सुदर्शन रोटकर, डू बादशाह ज्याला समजला जातो सुदर्शन रोटकर, सुंदर असा पॉईंट मारला. वादळ खारीकपाडा यानंतर होणारा दणदणीत सामना, हा सुद्धा सामना अटीतटीचा होणार आहे. कारण का मित्रांनो मॅच आहे मुरुड तालुका, श्रीवर्धन तालुका, म्हसळा तालुका, आपण या तीन तालुक्याचे सामने ठेवलेले आहेत. प्रेक्षकांना मनोरंजनासाठी सामने आहेत, कारण का मुरुड तालुक्यातले सामने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे आलेले आहेत, संघ आलेले आहेत. मात्र आता कुठे पकड होते ती साहिल गारेकरची. पुन्हा एकदा ओमकार रोटकर, ज्याच्याकडे संयम नक्कीच आहे, कारण का त्याला माहिती आहे आता आपल्याकडे लीड आहे, कशा पद्धतीने खेळी करायची त्याला अवगत आहे आणि प्रतिस्पर्धाचे खेळाडू कशा पद्धतीने आहेत ते तेही सुद्धा माहिती आहे त्याला. कारण का मेन रायडर, दोन रायडर आपल्या तंबूत गेलेले आहेत, पण कशा पद्धतीने एंट्री करतात ते त्यांचं लक्ष असणार आहे. कारण का रायडरला उठणार नाही, पण तरी सुद्धा प्रथमेश प्रथमेश तोरणकर हा सुद्धा एक सुंदर रेडर सर्व्हिस आहे त्याची. बघूया कशा पद्धतीने खेळतोय. आपला संघ कुठेतरी थोडा मागे आहे, तो कशा पद्धतीने भरून काढतोय
बाहेर आहे, बाहेर बाहेर आहे.
आणि सुंदर असा डिफेंड केलेला आहे तो. आणि
तीनशे आली पाहिजे बरोबर पोचला नाही तिथं.
या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष असणार आहे बक्षीस वितरण पारितोषिक वितरणचे समारंभाचे अध्यक्ष असणार आहेत माननीय श्री भास्करजी चौलकर, उपसरपंच भरतखोल त्यांचं आगमन झालं. मंडळाकडून मी धन्यवाद देतो त्यांना.
पुन्हा एकदा अतिथीची मॅच आहे. पुन्हा एकदा डिफेन्स मुकेश धुमाल. मुकेश धुमाल ज्याचा अनुभव पूर्णपणे झोक्यात होतो, सत्तावीस वर्षाचा अनुभव अजून सुद्धा आपल्या जोमाचा आणि तरुणपणाचा हा एक उदाहरण देत आहे की कशा पद्धतीने कबड्डी खेळायची. मॅच मध्ये अजूनपर्यंत तो उभा आहे. हाफ टाइम झाला, हाफ टाइम सुद्धा मध्ये तो एकदा सुद्धा बाद झालेला आहे तो मुकेश धुमाल. मात्र उठवलेला आहे तो रायडर ऋतिक चव्हाणला. पण सुद्धा ताकदीचा महादेवजी चांदोरकर कुठे असाल तुम्ही बसण्याची व्यवस्था केली मंडळाने. महादेवजी चांदोरकर, अभय बायदे दापोली कॉन्ट्रॅक्टर अभय बायदे कुठे आहेत, ते सुद्धा आले, त्यांचे सुद्धा उपस्थित आहेत. मंडळ आभार आहे, धन्यवाद करतो मंडळाकडून. तसेच राहुलजी धुमाळ हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचाही मी मंडळाकडून धन्यवाद देतो. अभय कृष्णकांत बायदे, अभय कृष्णकांत बायदे दापोली यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद अभय कृष्णकांत बायदे यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद बायदे सर. पुन्हा एकदा ज्याची एंट्री पाहण्यासाठी आता बोर्लीकर श्रीवर्धन तालुका आतुरतेने वाट बघतो तो मुकेश धुमाळ, ज्याची याच्या आधी वारंवार पहिली एंट्री असायची, पण कुठेतरी नाही. आणि ओंकार रोटकर, लोणाचा बोजा चिंचमाता संघावर. आपण खेळ असेल तर तुम्ही नक्कीच विजयाच्या स्थानाकडे जाऊ शकता. याच्यानंतर होणारा दणदणीत सामना बालयुवक वांदे विरुद्ध वादळ खारीकपाडा. दोन्ही मुरुडचे संघ, दोन्ही ताकदीचे संघ, पण ऋतिक चव्हाण पुन्हा एकदा सुंदर अशी खेळ करून मागे पडतो. पहिला पॉईंट मारून अमोल त्याला प्रत्युत्तर अमोल रोटकर. ऋतिक चव्हाण पुन्हा एकदा पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू बोनस मारून मागे पडतोय. शेवट सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. दहा पंधरा चिंचमाता दहा, गावदेवी रायडर्स पंधरा. पाच गुणाची नामंत्र आघाडी वडवली या संघाकडे आहे.
अभय भायदे आम-, आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थिती दाखवली. अभयजी पाटकर यांचा सत्कार होतोय. निकेशजी रोटकर, निकेशजी रोटकर यांच्या हस्ते मी विनंती करतोय अभयजी भायदे यांचा सत्कार होताना, अभयजी भायदे यांचा सत्कार होताना. शेवटची चार मिनिटे. अमोल रोटकर बघूया आणि मात्र सुंदर अशी कवर.
चारशे आले, चार मिनिटात चारशे आले, पाचशे दिवशी चारशे आले. थर्डी लाईनची
आमच्या विनंतीला मान देऊन राहुलजी धुमाल यांनी उपस्थिती दाखवली, त्यांचा सत्कार आमच्या मंडळाचे
जाऊन इकडे आले तर थर्ड आले.
सदस्य अंकेशजी चाळके यांना मी विनंती करतो राहुलजी धुमाल यांचा सत्कार करण्यासाठी.
हे हे एंट्री मजा आहे. झाला, जिंकलं ते गावदेवी.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. सामना अटीतटीचा. आपण बघतो वारंवार डिफेन्स करतो तो वडवली संघ, चिंचमाता संघ कुठेतरी मागा मागे पडताना बघतोय आपण. सुदर्शन रोटकर हॅलो, चालू सामना चिंचमाता बोर्ली विरुद्ध गावदेवी रायडर्स. यानंतर होणारा दणदणीत सामना बालयुवक वांदे विरुद्ध वादळ खारीकपाडा. दोन्ही संघ म्हणून असणार आहेत. क्वार्टर फायनलचा चौथा सामना, शेवटचा सामना असणार आहे. प्रत्येक संघ आपण बघतो चुरशीचे संघ चालू आहेत आतापर्यंत, कारण का मुरुड, श्रीवर्धन, मसला या तीन तालुक्यातील संघ आलेले आहेत आणि तिन्ही तालुक्यातील संघ असल्यामुळे चुरशीचे संघ आलेले आहेत. शेवटचा मिनिट.